तर सगळ्यांना नमस्कार माझ्याकडनं. तर बघा, ह्यांनी व्हिडिओ टाकला होता. आम्ही म्हणजे ह्यांनी शूटिंग करायला सांगितलं होती. त्याच्यात मला घरातले पण काम असतात बघा सगळे, स्वयंपाक येते, त्याच्यामुळं घरातली कामं येते मला सगळी आवरावी लागतात बघा. का तर लेकरं आहे तर लेकरांना पण बघावं लागतं. पिहू बघा कशी शांत इथे मी बसवली तिला खेळायला, खेळत बस म्हणून, मला बोलायचे म्हणून. ती तिने पण ऐकलं, मग बसली बघा. का तर ह्यांनी म्हणले बघा, हिला 2 दिवसाला तेलाचा पुडा लागतो. आता माणसं असल्यावर तर तेलाचा पुडा तर लागणारच ना. का तर सारखंच काय पण करावं लागतं खायला, ते सांगतात त्यांनी बनवायला ते. आणि सारखीच ताईंना बोलते. त्यांचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, त्या ब्लॉगमध्ये बोललेत बघा त्यांनी. का तर मी ताईंना बोलणार नाही तर कोणाला बोलणार ना. का तर कृष्णाचा अभ्यास घेत नाही. शाळेत आल्यावर आईबापाचं काम असतं नेमा अभ्यास घ्यायचा. का तर मला मला आलं असतं तर मी त्याचा अभ्यास घेतला असता ना. का तर मलाच येत नाही तर मी कुठून अभ्यास घेणार. पण जेवढं येते तेवढं तर मी कृष्णाचा अभ्यास घेते बघा. का तर त्याला लिहायला पण शिकवते, जसं ते अक्षर आहे का तसंच काढते आणि कृष्णाला सांगते असं असं कर म्हणून, मग ते करतो. एखाद्या वेळेस म्हणतो का तर लयच रडकून येतो, म्हणतो मम्मी माझा अभ्यास राहिला. रात्रीच म्हणत होता कृष्णा, मम्मी माझा अभ्यास राहिला, मम्मी अभ्यास नाही झाला माझा, मला लिहू लागते. म्हणलं मी सांगते कसं लिहायचं तसं लिह. मग त्यांनी काढल्या बघा क आणि क, ख आणि ग काहीतरी काढले बघा असंच, क आणि ख ही 2 अक्षराचा अभ्यास दिला होता. का तर मला जेवढे वाचता येतं, जेवढं अक्षर मला कळतात तेवढा मी प्रयत्न करते आणि आणखीन शिकायचा पण प्रयत्न करते. मला येईन का नाही पण मनातनंच असं वाटते मला येणार नाही लिहायला पण आणि वाचायला पण. तर मी प्रयत्न करते. मला असं वाटतं मी जे अक्षर वाचायला तर घेतलं ना तर माझ्याकडनं चुकतंय काय कुणास ठाऊक असं होतंय. आणि त्या दिवशी बाबा शूटिंग करताना काहीतरी ह्यांनी मला म्हणले, हास नुसता ओ धनी घरात चला एवढंच तुला म्हणायचे म्हणले. तर त्यांना म्हणलं हा म्हणते मी, पण तिथं काय तर झालं बघा, त्यांनी एकदम रागात मला बोलले काही तर राग. तरी बघा पिहूने आता मोबाईलचा व्हिडिओचा कट केला, त्याच्यामुळे परत घेते. तर बघा ह्यांनी मला रागात काही तर बोलले, त्याच्यामुळं मला इतका राग आला ना त्या गोष्टीचा, लय राग आला मला पण आणि त्यांना पण आला. त्याच्यामुळे मी म्हणले मला शूटिंगच करायचं नाही. का तर मी गंगीचा गेटअप केला होता बघा, साडी फिडी सेम तिच्यासारखी घातलेली, केस ती आणि आडवं कुकू लावलं होतं. गप ना पिहू नाही खेळ. का तर बघा त्यांनी मला रागात बोलल्यामुळं मला राग आला. का तर त्यांनी प्रेमाने समजवलं असतं तरी मी ऐकलं असतं बघा. का तर प्रेमाने सांगितलं तर कुठल्या पण गोष्टी होतात बघा.
हे का? तर मला बघा घरातली सगळी कामं ती करावी लागतात. सगळ्यांची कामं ती करून स्वयंपाक ते का तर आत्या असतात त्यांच्याच नादात आणि पिहू पण असते आत्यांकडंच. परत कामं झाली की मीच पिहूला वरती घेऊन येते आणि पिहू खेळते. काय ग बाबू, सगळं ओ करते, पलीकडनं खेळते या. कुठल्या गोष्टी आईच्या पोटात शिकता येत नाही, बाहेरच आल्यावर शिकताय. पण ह्यांनी पण नसतं इतकं रागव वैतागत हे करायचं, त्याच्यामुळं राग वाढले. तिचा राग कधी शांत होईल तेव्हाच मी. टेन्शन येते बघा, काय करावं काय कळाना मला पण. का तर माझं पण डोकं आहे ते दुखायला लागले आता लय. बघ माझं पिल्लू. आम्हाला शूटिंग म्हणलं एवढं काही जमत नाही, डायलॉग हे ते पण येत नाही तर पण मी सांगितल्यानंतर करते तसं थोडं थोडं. पण लयच मला रागून एकदम वैतागून लयच बोललं म्हणून मला राग आला. का तर प्रेमाने समजावा ना, प्रेमाने समजवलं तर सगळं होतं. रागात बोलल्यावर राग येणारच की कोणाला पण, म्हणून मला राग आला बघा त्यांनी रागात बोलल्यामुळं. त्याच्यामुळे मी म्हणलं मला शूटिंगच करायचं. का तर त्यांनी ब्लॉग पण बनवला बघा त्या दिवशी मी रडत होते ती, का तर मला लय राग आला होता बघा, त्यांनी वरडून बोललो होतं. प्रेमाने सांगितलं असतं तर ऐकलं असतं ना मी पण. एकदम रागात. आणि सकाळी ब्लॉग पण टाकलाय त्यांनी बघा, मी त्यांचा ब्लॉग बघितला. सांगत होते 2 दिवसाला शिला तेलाचा पुडा लागतोय. का तर माणसं पण आहेत घरात, स्वयंपाक ते पण करावा लागतो, त्याच्यामुळे तेल त्या गोष्टीमध्ये तर आलंच बाबा. स्वयंपाक सारखं काय ना काय तर करावं लागतो. आणि घरात पण किती माणसं आहेत तुम्हाला तर माहिती बघा, शूटिंगची जास्त असतात आणि सगळ्यांचा स्वयंपाक किती करायचा असतो. तर काय करायचं, तेवढी मोबाईल घेते बघा मधी मध्ये मध्ये नाही, त्याचा मोबाईल नाही देणार मी. खेळती बघा पिहू. आणि झोपाना पण आणखीन तिला झोपवायचं म्हणलं तरी झोपाना ती पण का काय माहिती. तर बघा असं परत म्हणतात तिच्या माहेराला सोडून परत माया पण येते तिच्या, राग पण येतो तिचा, माया पण येते तिची. का तर मलाच येत नाही तर मी कुठून अभ्यास घेणार, पण जेवढं येते तेवढं तर मी कृष्णाचा अभ्यास घेते बघा.
का तर त्याला लिहायला पण शिकवते, जसं ते अक्षर आहे का तसंच काढते आणि कृष्णाला सांगते असं असं कर म्हणून, मग करतो. एखाद्या वेळेस म्हणतो का तर लयच रडकून येतो, म्हणतो मम्मी माझा अभ्यास राहिला. रात्रीच म्हणत होता कृष्णा, मम्मी माझा अभ्यास राहिला, मम्मी अभ्यास नाही झाला माझा, मला लिहू लागते. म्हणलं मी सांगते कसं लिहायचं तसं लिह. मग त्यांनी काढल्या बघा क आणि क, ख आणि ग काहीतरी काढले बघा असंच, क आणि ख ही दोन अक्षराचा अभ्यास दिला होता. का तर मला जेवढे वाचता येतं, जेवढं अक्षर मला कळतात तेवढा मी प्रयत्न करते आणि आणखीन शिकायचा पण प्रयत्न करते. मला येईन का नाही पण मनातनंच असं वाटते मला येणार नाही लिहायला पण आणि वाचायला पण. तर मी प्रयत्न करते. मला असं वाटतं मी जे अक्षर वाचायला तरी घेतलं ना तर माझ्याकडनं चुकतंय काय कुणास ठाऊक असं होतंय. आणि त्या दिवशी बघा शूटिंग करताना काहीतरी ह्यांनी मला म्हणले हास नुसता ओ धनी घरात चला एवढंच तुला म्हणायचे म्हणले. तर त्यांना म्हणलं हा म्हणते मी, पण तिथं काय तर झालं बघा, त्यांनी एकदम रागात मला बोलले काही राग. तरी बघा पिहूने आता मोबाईलचा व्हिडिओचा कट केला, त्याच्यामुळे परत घेते. तर बघा ह्यांनी मला रागात काही तर बोलले, त्याच्यामुळं मला इतका राग आला ना त्या गोष्टीचा, लय राग आला मला पण आणि त्यांना पण आला. त्याच्यामुळे मी म्हणले मला शूटिंगच करायचं नाही. का तर मी गंगीचा गेटअप केला होता बघा, साडी फिडी सेम तिच्यासारखी घातलेली, केस ती आणि आडवं कुकू लावलं होतं. गप ना पिहू नरी खेळ. का तर बघा त्यांनी मला रागात बोलल्यामुळं मला राग आला. का तर त्यांनी प्रेमाने समजवलं असतं तरी मी ऐकलं असतं बघा. का तर प्रेमाने सांगितलं तर कुठल्या पण गोष्टी होतात बघा, हे का. तर मला बघा घरातली सगळी कामं ती करावी लागतात, सगळ्यांची कामं ती करून स्वयंपाक ते, का तर आत्या असतात त्यांच्याच नादात आणि पिहू पण असते आत्यांकडंच. परत कामं झाली की मीच पिहूला वरती घेऊन येते आणि पिहू खेळते. काय गं बाबू सगळं ओ करते पलीकडनं खेळते या. कुठल्या गोष्टी आईच्या पोटात शिकता येत नाही, बाहेरच आल्यावर शिकते. पण ह्यांनी पण नसतं इतकं राग वैतागत हे करायचं, त्याच्यामुळं राग वाढले. तिचा राग कधी शांत होईल तेव्हाच मी. टेन्शन येते बघा, काय करावं काय कळाना मला पण. का तर माझं पण डोकं ते दुखायला लागले आता लय.